एलसीबी <laughs> च काही कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना गोपनीय माहिती मिळावलं गोपनीय माहिती मध्ये एका इस्मानी आणि त्यांच्या साथीदार मिळून काय ठिकाणी चोरी करताय असं गोपनीय माहिती भेटलं होतं गोपनीय माहिती आधारित एका इसमाना ताब्यात घेतला त्यांच्या विचारपूसमध्ये आणखीन दोन इसम चोरी आणखी दोन इसम सोबत त्यांनी चोरी करतायत असं त्यांनी कबुली दिला त्या कबुलीवरून आम्ही चौदा मोटरसायकल आणि सहा ऑटो रिक्षा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेले होते ही सर्व मोटरसायकल आणि ऑटो रिक्षा अलग अलग इस्मांना त्यांनी विकलेल्या होत्या म्हणजे जलगाव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे पालदी रावेर अशा ज्या सर्व ठिकाणी विकल्या होत्या ते जिथे जे कुठं विकल्या होत्या तिकडनं सगळीकडनं आम्ही जप्त करण्यात आलेले आहे या तिन्ही इस्माचं नाव आहे मुस्तकित अजिज पटेल वय अठ्ठावीस वर्ष दुसऱ्यांचं नाव आहे अमीन कलू मनियर तिसऱ्याचं नाव आहे जवीर सलामत शेख वय सत्तावीस वर्ष हे सर्व राहणारे पालदिस आहे आणि ही लोकांनी जलगाव जिल्ह्यामध्ये मधून काही काय मोटरसायकल चोरी केले होते काय मालेगाव आणि काही छत्रपती संभाजीनगर काय खारघर नवी मुंबई आणि काय मुंबईमध्ये जुहू अशा परिसरात पण त्यांनी चोरी केले होते ही जळगाव मधला चोरी केलेल्यापैकी एका गुन्हे आम्ही निष्पन्न केलेला आहे त्या गुन्ह्यातला जलगाव शहर पोलीस स्टेशनच्या एकशे पंच्याण्णव आपली दोन हजार बावीस चोरी गुन्हा दाखल होता जलगाव शहरामध्ये त्या गुन्ह्यात आम्ही निष्पन्न करण्यात आले आहे उरले उरलेला उर सर्व मुद्देमाल उर जिथं कुठं त्यांनी गुन्हा दाखल तिथं शोध करून संबंधित पोलीस स्टेशनने देण्यात येईल गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा